नमस्कार मंडळी, मी मनोज गुरव, माझ्या Kokani manoj या यूट्यूब चॅनल सर्व स्वागत करतो. आज मी चाललो आहे नवरा माझा नवसाचा टू सिनेमा बघायला दादर येथे. त्याचा व्हिडिओ असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी आता आहे दादर येथे, दादर ईस्टला आहे. तुम्ही समोर बघू शकता दादर स्टेशन आहे, दादर रेल्वे स्टेशन. आणि आपल्याला जायचं आहे वेस्टला, प्लाझा सिनेमा येथे. बघा इकडे टॅक्सी पण आहेत, इथे बस पण लागतात. आणि आता आपल्याला पायऱ्या चढून वर जायचं आहे मोठ्या ब्रिजवरती. बघा किती पायऱ्या आहेत त्या. दादरचा मोठ्या जिना किंवा शिडी असेल ही. आणि दादरला का नाव पडलं असेल या शिडीवरून समजलं असेल, या पायऱ्यावरून समजलं असेलच. बघा आता केवढ्या मोठी शिडी आहे ती, पायरी आहे ती. जिना, जिना पण म्हणू शकतो आपण कोकणच्या भाषेत जिना. आणि हा आहे मोठा ब्रिज. दुपारचे सव्वा बारा झाले. आज संडे आहे, गर्दी पण थोडी कमी वाटते, नाहीतर इथं खूप गर्दी असते, चालायला पण मुश्किल असते या गर्दीतून. मोठा ब्रिज आहे दादरचा, जो सेंट्रल आणि रेल्वे सेंट्रल सॉरी सेंट्रल आणि वेस्टर्न या दोन्ही लाईनना जोडतो. बघा हा सेंट्रल म्हणजे दादर हा मुंबईमधला सेंट्रल भाग आहे, त्यामुळे जास्त गर्दी असते या भागात नेहमीच. बाजारपेठ पण आहे, दाखवतो मार्केट तुम्हाला पुढे. संडे आहे, गर्दी असू शकते तिकडे. बघा किती चालतोय, संपतच नाही. तर नशीब आज गर्दी कमी आहे, संडे असून सुद्धा गर्दी कमी आहे आज. आणि आपल्याला प्लाझा सिनेमा जायचं आहे. प्लाझा सिनेमा अजून दहा मिनिटावर तरी असेल, गर्दी असेल तर अजून वेळ लागेल. बघा अजून संपत नाही. आता आपण सेंट्रल लाईनवरून वेस्टर्न लाईनला आलो आहे. बघा वरती बघू शकता विरार ट्रेन आहे बारा सतराची. इथं चर्चगेट आहे.
जर तुम्ही सोमवार ते शनिवार या दिवशी आलात ना तर इथे तुम्हाला धावपळ दिसेल कामावर जाणाऱ्यांची. माणसं माणसांना बघत नाही अशी गर्दी असते, चेंगराचेंगरी पण होण्याची शक्यता असते जास्तीत जास्त. आणि आता आपण पायऱ्या चढल्या होतो, आता उतरतोय. जेवढ्या चढल्या तेवढ्याच उतरायच्या आहेत बघा. पण उतरताना काय वाटणार नाही, चढतानाच दमायला होतं. एवढं पण दमायला नाही होत, आपला सवय आहे कोकणात घाट्या वगैरे चढायची, त्यामुळे काय वाटत नाही एवढं, काय काय येत नाही. पण दादरला नुसतं तुम्ही दादर बघू शकता, जिन्या पायऱ्या या ब्रिजवरून त्या ब्रिजवरती. आणि डाव्या साईडला बूट पॉलिश करणारे पण आहेत, प्रत्येक स्टेशनला असतातच ते. आणि हा परिसर बघा, हा परिसर तुम्हाला कधीतरी मोकळा दिसणार नाही, आज मोकळा दिसतोय. म्हणजे बी एम सीवाल्यांची गाडी येऊन गेलेली दिसते. इथं फेरीवाले बसले आहेत. इथं पूर्ण आज पूर्ण परिसर रिकामा दिसतोय. बी एम सीवाले घेऊन गेले वाटतं दुकानात सर्व फेरीवाल्यांचे. आणि आज संडे आहे, संडेच्या दिवशी हा परिसर कधीच मोकळा दिसत नाही. दुप आणि दुपारची वेळ आहे. आणि समोर सुविधा शॉप आहे, इथं कपड्यां कपडे भेटतात, साड्या वगैरे. मोठं दुकान आहे सुविधा. आणि या साईडला बघू तुम्ही, हे सुद्धा कपड्यांचीच आहे, हे कपड्यांचीच गल्ली आहे. इथं लग्नाचे वगैरे कपडे, छोट्या मुलांचे कपडे सर्व भेटतात इकडे. बघा रस्ता पण बघा किती रिकामा दिसतोय आज, दुपारची वेळ असल्यामुळे वाटतं. आणि फेरीवाल्यांच्या पण दुकानं नाहीत रस्त्याला, त्यामुळे सर्व रिकामं आहे. पुढे गेल्यावरती आणि पुढे गेल्यावरती राईट साईडलाच आहे श्रीकृष्ण वडापाववाला, दादरमधील फेमस वडापाववाला आहे हा बघा, श्रीकृष्ण वडापाववाला, मतलब बटाटा वडा, श्रीकृष्ण बटाटा वडा चांगला असतो, फेमस आहे दादरमधला. आणि पुढे गेल्यावरती लेफ्ट साईडला छबिलदास हायस्कूल आहे, स्कूल हॉल. तिथं सभा वगैरे होतात मंडळांच्या, संडेच्या कार्यक्रम पण असतात तिथं मोठे मोठे. मोठा हॉल आहे. आणि बघा पुन्हा समोर सुद्धा आपल्याला जिनात दिसतोय बघा, ज्या जि जिनेच चढायचे आहेत. काय नाही, आपल्याला सवय आहे घाट्या चढायची. कोकणात अशा यापेक्षा मोठ्या मोठ्या घाटे असतात.
आता रस्ता क्रॉस करायचा आहे. कोतवाल गार्डन आहे, तिथं पण संडेच्या मीटिंग वगैरे असतात. खूप गर्दी असते संडेच्या गार्डनमध्ये. आणि आता आपण जातोय प्लाझा सिनेमा, समोरच आहे. नवरा माझा नवसाचा टू हा सिनेमा बघा चालू तिथं आपण. इलेक्ट्रिक पोचू आता थोड्याच वेळात, दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. आम्ही पोचलो आहे प्लाझा सिनेमा येथे, दादर येथे. हा बघा प्लाझा सिनेमा, खूपच गर्दी दिसते प्रेक्षकांची, खूपच गर्दी. हाऊसफुल मूवी आहे हा. इकडे पोस्टर पण लागले आहेत आणि या प्लाझा सिनेमाचं नाव आणि समोर आहे टिक तिकीट विंडो. आपण काय ऑनलाईन तिकीट काढलं आहे, त्यामुळे तिकीटाची गरज नाही. आणि आता हे आतमध्ये जाण्यासाठी लाईन लागली आहे, चेकिंग होणार, चेकिंग होणार, बॅग वगैरे चेक होणार. बाहेरून काहीच आतमध्ये नेऊ शकत नाही, खाण्याच्या वगैरे पिण्याच्या वस्तू. आणि आता एंट्री मारली आतमध्ये. एक नंबर पोस्टर लागला इथं. तर स्टॉल आहे समोसा, सँडविच आणि हा धर्मवीर टूचा पोस्टर लागला आहे. आता विसरा रिलीज झाला आहे तो. आणि आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया किती गर्दी आहे त्या आतमध्ये. अजून आतमध्ये गर्दी झाली नाही, अजून मूवी चालवायला पाच दहा मिनटं आहेत. हे दादर स्टेशनचं आहे, आता आपण आलो तेच. आणि ही आपली कोकण रेल्वे आहे जी रत्नागिरीला जाणार आहे. मध्यंतर चालली आणि तुम्हाला दाखवतो आता किती गर्दी आहे ती आतमध्ये. आज संडे असल्यामुळे पण खूप गर्दी आहे. बघा, हाऊसफुल मूवी आहे. हा बाला डान्स चालू आहे, शक्तितुरा कोकणची लोकप्रिय अशी बाला डान्स हे जो दाखवलं आहे सिनेमामध्ये. कोकण रेल्वे आली रत्नागिरीला. बघा रत्नागिरी म्हणजे आपल्या गावाला आली कोकण रेल्वे रत्नागिरी. कोकणचा निसर्ग दाखवला आहे, सौंदर्य, समुद्र, ब्रिज.
आपली कोकणची लोककला दाखवली इथं, बाल्या डान्स, शक्तिदुरा गणपती फेमस असतो. मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. धन्यवाद.